हाय व्ह्युअर्स, आज आपण बनवणार आहोत bhendichi bhaji. त्यासाठी इथे मी bhendi घेतलेली आहे. मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. जर तुम्ही धुवून पुसून घेतली ना तर bhendi चिकट होत नाही, त्यामुळे ओली घ्यायची नाही आहे, तशीच स्वच्छ एका कॉटनच्या कपड्याने पुसायची आहे. आता आपण ही bhendi जी आहे ना ती चिरून घेऊया. हे पहा, पुढचं जे तोंड आहे ते काढायचं आहे. आणि असं तुम्ही बघितलं की तुम्हाला दिसतं की कीड आहे की नाही bhendi. मी हा भेंडीचा जो मागचा भाग आहे तो काढत नाही, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही काढू शकता, पण त्याच्यामध्ये काढण्यासारखं काहीच नसतं, त्यामुळे मी तो काढत नाही. आता आपण सगळी bhendi चिरून घेऊया. हे पहा व्ह्युअर्स, इथे मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या चिरून घेतल्यात आणि थोडासा कढीपत्ता घेतला. ही आपली पिवळी भेंडीची भाजी आहे, अगदी साधी सोपी आहे. तर आता आपण इथे कढई घेत ठेवलेली आहे गॅसवर. हे पहा व्ह्युअर्स, इथे आपण 2 चमचे तेल घेतलं आहे. त्यात आता आपण ॲड करणार आहे अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी आणि चिमूटभर हिंग. जिरी मोहरी तडतडली आहे. आता कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण. आता आपण ॲड करायची अर्धा चमचा हळद आणि bhendi. आता आपण ही भाजी छान अशी मिक्स करून घेऊया. या भाजीमध्ये ना लगेचच मीठ टाकायचं नाहीये, कारण ही भाजी ना शिजली की खूप कमी होते, त्यामुळे ना थोडंसं 5 मिनिटं हिला वाफवलं की मग आपण ह्याच्यात मीठ ॲड करणार आहोत. तर आता गॅसची फ्लेम जी आहे ना ती मीडियम करायची आहे आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे.
हे पहा, 3 ते 4 मिनटं झालेली आहे आणि ही bhendi थोडीशी बारीक झालेली आहे. तर आता आपण ह्याच्यात मीठ ॲड करायचं आहे. मीठ थोडं ह्याच्यात कमीच टाकायचं आहे, कारण ही आणखीन बारीक होईल bhendi. आता ही मिक्स करूया आणि हिला आता छान अशी 5 मिनिटं झाकून वाफेवर शिजवून घेऊया. हे पहा व्ह्युअर्स, आता ना 5 मिनिटं झालेली आहे आपली. आता bhendi ना छान शिजली. हे पहा, मी झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे जे असं ह्याला छान अशी करप येते ना असं, ती खूप छान लागते खाताना, खूप टेस्टी लागतं. त्यामुळे नक्की तुम्ही करा. माझी लोखंडी कढई आहे ना, त्यामुळे त्याच्यात असं होतं, खूप छान लागते मग ही bhendi. आपण वरण भातासोबत, चपातीसोबत खाल्ली ना, अगदी ह्याची टेस्ट एकदम भन्नाट लागते. आता आपण ही bhendi 2 ते 3 मिनटं फक्त ठेवणार आहे. आपली bhendi पूर्णपणे शिजलेली आहे. मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हे पहा, छान अशी आता कट होती, एकदम मस्त व्यवस्थित मऊ शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता. हे पहा, आणखी 2 मिनटं आपण फक्त ठेवणार आहे त्या कलरसाठी, ब्राऊन कलरसाठी. हे पहा व्ह्युअर्स, आता 2 मिनटं झालेली आहे, आपली भाजी छान अशी रेडी आहे. आता ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. काळजी करू नका, जरी आता तुम्हाला ही चिकट वाटली ना, तर थंड झाली की ही अजिबात चिकट राहत नाही, छान मोकळी मोकळी होते. त्यामुळे काळजी करायची गरज नाही आहे.
हे पहा व्ह्युअर्स, आपली मस्त गरमागरम अशी पिवळी bhendichi bhaji तयार आहे. कशी दिसतीये? दिसतीये ना टेस्टी टेस्टी यमी यमी? तर ही पिवळ्या bhendichi bhaji तुम्हीही नक्की बनवून पहा, अगदी झटपट आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.